नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे गुलगुले. तर इथं मी पातेलं घेतलं आहे, याच्यामध्ये गूळ घेते. आज चिरून घेतलेला गूळ आहे एक वाटी आणि एक वाटी पाणी ओतून घेते. आता हे गॅसवर ठेवलेलं आहे मी. आता हा गूळ मी ह्याच्यात वितळून घेते. आता गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आता मी हे बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेते एक वाटी आणि याच्यात 2 चमचे रवा, 1 चमचा बेसन. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये इथं मीठ, वेलची घेतली थोडीशी अशी क्रश करून आणि सुंठ पण भाजून अशी मोठी मोठी वाटून घेतलेली आहे. आता हे पण सगळे याच्यात मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये गुळाचं पाणी मी गाळून घेते. थोडं थोडं गाळून मिक्स करून घेते. आता मी याच्यात अजून 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं. आता हे सगळं मळून घेते. आता मी थोडं पाणी घालून मळून घेतलं आणि थोडं पाणी जास्तीचंच घातलेलं आहे, कारण रवा आहे ना, रवा फुगल म्हणून. आता ह्याला 10 ते 15 मिनटं असंच भिजून देते. आता पीठ चांगलं 20 मिनटं मी भिजवून घेतलेलं आहे. आता रवा होता ना, त्यामुळे चांगलं भिजवून घेतलं. आता ह्याच्यात मी बेकिंग पावडर टाकत आहे, बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर. आता हे सगळं ह्याच्यात मिक्स करून घेते. हे बघा, आता अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलं. आता कढईमध्ये तेल घेतलं आहे मी. तेल चांगलं तापलं. आता गॅस मी मध्यम करून घेते. थोडासा पाण्याचा हात घेते, कारण हे पीठ चिकट असतं ना. आता याच्यात सोडून घेते एक एक गुलगुला. आता चांगले सारखे हलवत हलवत ही तळून घेते. मध्यम गॅस केलेला आहे मी आता, म्हणजे एकसारखे तळले जाते. आता हे मी तळून घेते.
बघा, आता तळून झालेले आहेत. अशा रंगावरती मी आता सगळी तळून घेते. अशा प्रकारे आपले सगळे गुलगुले तयार झाले तळून. तर मग दाखवते तोडून. हे बघा, किती छान खुसखुशीत असे झालेले आहेत. आतून मऊ आणि बाहेरून अगदी असे कडक असे छानपैकी गुलगुले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.